हा आहे आमच्या कोल्हापूरचा महाद्वार रोड, जिथे मी माझ्या आजीचा हात धरून अशा प्रकारे यायचे. आज माझी मुलगी तिच्या आजोबांच्या हात धरून चालतीये. खूप छान वाटतं. तुम्हाला हव्या त्या गोष्टी मिळणार याची मी पूर्ण खात्री तुम्हाला देऊ शकते, कारण वेगवेगळ्या प्रकारचे सगळे शॉप इथे अवेलेबल आहेत. तुम्हाला होम नीड्स असू दे किंवा तुमची पर्सनल नीड असू दे, प्रत्येक गोष्टीचं इथं सोल्युशन तुम्हाला नक्कीच मिळणार. आणि मी पुण्याहून कोल्हापूरला कधी येईन तेव्हा मी महालक्ष्मीचं दर्शन आणि महाद्वार रोडची एक चक्कर या दोन गोष्टी केल्याशिवाय वापस पुण्याला जात नाही. खरेदीची सुरुवात झाली बाबांच्या खरेदीपासून. बाबांना काही गोष्टी घ्यायच्या होत्या त्या त्या शॉपमधून घेतल्या. मला एक दोन साड्यांवरती मॅचिंग काही गोष्टी घ्यायच्या होत्या, त्या इथून घेतल्या. छान छान इथे कलेक्शन मला दिसलं म्हणून थांबले. आणि त्यानंतर आज आता उन्हाळा जो वाढला आहे त्याच्यासाठी स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचे आहे. आणि मग आम्ही इथे मस्त उसाचा रस पिला. तुम्हीसुद्धा हायड्रेट राहत चला, पाणी पित चला, ज्यूस वगैरे ह्या गोष्टींचं प्रमाण तुमच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे स्वतःवरती लक्ष द्या आणि आनंदी राहा. तर इथे महालक्ष्मीचं दर्शन बाहेरून घेतलं आणि हा जो प्रसाद मी आज घेतला आहे तो त्या आजींना देण्यासाठी घेतला आहे, ज्यांनी माझा मोबाईल मिळवून दिला होता. त्यांना महालक्ष्मी देवीचा प्रसाद हवा होता, तर मी तो आठवणीनं घेतलेला आहे. कोल्हापूर आमचं अनेक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, त्यापैकीच हा कोल्हापुरी साज आहे, हे कोल्हापुरी पायताण आहे. आणि इथे मला ह्या चिनीमातीच्या बरण्या आवडल्या म्हणून मी यातल्या दोन बरण्या घेतलेल्या आहेत. खूप छान होती क्वालिटी म्हणून मी घेऊन टाकल्या. आणि इथे परीला मी पुस्तकांचा संग्रह करण्यासाठी नेहमी प्रोत्साहन देते. आजसुद्धा तिच्यासाठी एक छानसं बुक मी तिला घेऊन दिलेलं आहे. तिच्या आजोबांनी पण तिला छान प्रोत्साहन दिलं, त्यांनीच ते पुस्तक तिला घेऊन दिलं आणि ही हॅटसुद्धा तिला घेतलेली आहे. तिला काही एवढा इंटरेस्ट नव्हता, पण मला आणि बाबांना ही टोपी तिच्यासाठी आवडली म्हणून मग आम्ही तीसुद्धा घेतली. आणि अशा प्रकारच्या छान छान आठवणी घेऊन आम्ही आज या महाद्वार रोडवरून चाललेलो आहोत. आणि तुम्हाला व्हिडिओज पाहायला आवडत असेल तर नक्कीच तुम्हाला काम करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून जावा. सबस्क्राईब करणं फुकट आहे.